मावशी, तुमचं नाव काय?
नंदा सुभाष माकर.
यायला लागलं की आता.
मग आता
मग आता भेटताय की.
आता काय करायचं?
बरं, तुमचं शिक्षण किती झालंय?
शिक्षणच नाही झालं.
शिक्षणच नाही झालं. मग आता वाटत असेल की तुम्हाला शिकले असतं तर बरं झालं असतं.
मग काय वाटतंय की आता शिकले असते तर बरं झालं असतं.
थोडं तरी वाचता आलं असतं. मग या चावत्यान तुम्हाला.
मुंग्या बी आल्या बाई.
मग आता किती वाटलं तरी आता काहीच करू शकत नाही. गेलेली वेळ परत पुन्हा येत नाही.
आता काय, आता काय, आता गेलं दिवस ते शिकायचं आता आहे का? हा?
लहानपणापासून रानात काम करताय?
नाही, लहानपणापासून नाही करीत.
लग्न झाल्यावर?
लग्न झाल्यापासून.
म्हणजे आई बापांनी लावलं नाही पण नवऱ्याने कामाला लावलं.
लावलं. वडील नोकरीला असल्यामुळे कामाला नाही गेले.
हा, घरी चांगलं होतं ना?
हा, रेल्वेत कामाला होतं ना.
हा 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 हा.
त्यामुळे आमचे वडील कधीच नव्हते लावत, कारण का तर मी म्हणजे लाडकी होते, त्यामुळे मला कामाला लावलीच नाही आमच्या वडिलांनी कधी.
लाडकी लेक.
लावलीच नाही आणि शाळा बी शिकवली नाही, लांब शाळा होती म्हणून.
होय, लांब शाळा असल्यामुळे शिकवलं नाही. मग आता मुलं किती तुम्हाला?
तीन.
सुना?
तीन.
<laughs> नातू?
नातू तीन, नाती तीन.
सगळं तीन तीनच.
तीन तीनच आहे.
हा हा. तुम्हाला देवाची आवड आहे का?
आहे की.
पंढरपूरला जाता का?
जातो.
अभंग येतो का?
अभंग नाही येत.
अभंग नाही.
पंढरपूरला वारीला गेलं तर अभंग येते आणि घरून कुठलं अभंग.
गेलं तरी येतील म्हणायचं.
हा, गेलं तर येते.
देवात सुख आहे का संसारात सुख आहे हो?
दोन्ही दोन्ही तर सुखच म्हणायचं, तर काय आता संसार केलाच पाहिजे आणि देव केलंच पाहिजे ना.
केलंच पाहिजे. दोन्हीत सुख आपल्या हाच्या वय, आपण सुख कशात?
मग हा, मग काय दोन्ही सुखच.
बरोबर आहे.
परपंच तर करायला लागतो, देव तर करायला लागतात, आहे का नाही?
हम्म. करायच लागतं. किती मुंग्या चावत्यात ना, किती हातापायाची आग आग निघते.
लय लय चावतंय, लय चावत्यात.
लय चावत्यात, पण पोटासाठी करायच लागतंय ना.
करायचं करायचं.
करायच लागतंय. मुंग्या चावत्यात आणि पाऊसच लागतंय आणि ऊनच लागतंय आणि वारच लागतंय. ह्या गोष्टी तर सोडूनच द्यायला लागतात पूर्ण.
मग काय सोडून द्यायला लागतं.
आता किती वय आहे तुमचं?
आता वय मला तर काय सांगता.
<laughs> मला पण नाही. मोदीचे मिळाले का पैसे?
मिळ
मिळालं का? काय केलं?
काय नाही केलं आहेत.
आहेत ना, जपून ठेवा, म्हातारपणी उपयोगी येतील.
मग काय, त्यासाठी तर ठेवल्या.
त्यासाठी तर ठेवलेत ना.
हम्म.
आनंद आनंद झाला का पैसे मिळाल्या?
मग काय, हा भावाचं.
रक्षाबंधनचं गिफ्ट मिळालं. ताई, तुमचं नाव काय हो?
लक्ष्मी नाना रसाळ.
शिक्षण किती?
15वी.
बापरे, 15वी शिकला तर असं खुरपताय.
हा.
15वी झाली तुमची?
हा.
खरं सांगा की.
पाचवी झाली.
पाचवी झाली का? मग आमची मुद्दाम चेष्टा करताय तुम्ही.
पाचवी झाली, पुढे का नाही शिकलात?
शिकू दिलं नाही बाप आई वडिलांना.
का? आई बाप म्हणले का शिकू नको?
हा.
आई बाप म्हणले होय. होय, आई बापाची गरिबी होती का?
हा, गरीब होती.
हा हा. शाळा जवळ होती का?
आणि शाळा जवळच होती.
मग तुम्ही जायचं की?
जाऊ देत नव्हते ना शाळेत.
मग आता वाटत नाही का आता आपण शिकला असतो तर बरं झालं असतं?
मग आता वाटतंय ना, शिकला असतं तर बरं झालं असतं, नोकरी लागली असती तेवढं.
आता देता का पुढली परीक्षा?
आता काय परीक्षा पडली देता येते का? आता असते का? लेकरं मोठी मोठी झाल्यात.
लेकरं मोठी झाली का? कितवीला आहे मुलगी?
मुलगी सातवीला आहे.
सातवीला. आई बापाची तर शेती होती का?
नव्हती.
दुसऱ्याची तर कामाला जायचं?
हा.
देवाची आवड आहे का?
आहे की, देवाच्या आहे, सगळ्याचीच आवड आहे.
सगळ्याचीच आवड आहे का? संसार बरा का देवाचं बरं? म्हणजे देवात सुख आहे का संसारात सुख आहे?
दोन्ही बी. दोन्ही बी सुख, देवाचं बी आणि संसाराचं बी.
दोन्हीत सुख आहे का? आई वडील आहेत का?
हाय, आई वारली, आई वडील आहे.
तोंडात काय?
काहीच नाही.
मिसरी लावते का?
नाही लाईत मिसरी.
नाही ना? हा हा. पंढरपूरची वारी कधी केली का?
नाही ना, अजून ते पंढरपूर आहे कसलं आहे ते माहितीच नाही.
मग कधी जायचं म्हणतात ना, मरायच्या आधी एकदा तरी पंढरपूर करा.
नेलं तर जावं, नाही नेलं तर काय बळच जावं.
आता तुम्ही एवढं खुरापताय, थोडं थोडं पैसे साठवायचं, पंढरपूर करायचं.
तुम्हाला तर माहित आहे माझा नवरा दारुडा आहे, ते कुठं सुद्धा जाऊ देत नाही.
दारुडा आहे त्यातनं पण आपण 4 रुपये चोरून ठेवायचे साडीत कुठं तरी, कुठं बुकनीच्या डब्यात, कुठं साखरेच्या डब्यात.
मग अहो किती बी, अहो किती बी चोरून ठेवलं तर ते जिथं जायचं तिथं जाते.
साखरेच्या डब्यात म्हणलं तर पहिलं सापडत. फक्त कोणत्या काळा मसाला असतो ना त्या डब्यात म्हणलं तर नाही सापडणार, बाकी कुठं उचा पाचा केलं ताकीकडे सापडू शकतं. मसाल्याच्या डब्यात फक्त माणूस कोण जाऊ शकत नाही. तर जातंय बाई.
जाते. मग
हा, जायचं म्हणलं कसं पण जातंय.
कसं बी कुठून बी जाते माणूस, सापडायचंच म्हणल्यावर.
बरोबर आहे. तुम्ही किती जण बहिणीत?
मी एकटीच आहे, तिघ भाऊ आहेत.
तिघ भाऊ आहेत.